ती लायकी, ती अवकात काय जी सांगावी लागेल. बरोबर ऐकलं तुम्ही. ती अवकात काय जी तुम्हाला सांगावी लागेल की मी असं आहे. काहीतरी असं करा की लोक तुमचं म्हणणं ऐकायला मजबूर होतील, आपोआप तुम्हाला ओळखायला लागतील, मजबूर होतील तुम्हाला फॉलो करण्यासाठी. तुम्हाला याची जाणीव होत नाही का की लोक तुम्हाला ओळखत नाही, तुमची किंमत करत नाही, तुमचा मान ठेवत नाहीत, कोणीही तुम्हाला ओळखत नाही, गृहीत धरतात हा तर असाच फालतू माणूस आहे, त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तुमचा मजाक उडवतात आणि तुमच्या कुठल्याच गोष्टीला गांभीर्याने घेत नाही. या व्हिडिओमध्ये पाच अशा गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला सुरुवात करतील, तुमचा मान ठेवतील, तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतील, लोक तुमच्या मागे मागे यायला मजबूर होतील. चला तर मग बघूया त्या पाच गोष्टी. नंबर एक, स्वतः स्वतःचा मान ठेवायला सुरुवात करा. तुमची सगळ्यात जास्त घाणेरडी सवय आहे की तुम्ही स्वतः स्वतःचा मान ठेवत नाही, तुम्हाला स्वतःची तुमची किंमत नाही आणि तुम्ही लोकांकडून अपेक्षा करता की लोकांनी तुम्हाला किंमत द्यावी. जोपर्यंत तुम्ही स्वतःचं स्टेटस बनवत नाही, स्वतःला किंमत देत नाही, स्वतःच्या काही लिमिट्स, मर्यादा ठेवत नाही, तोपर्यंत लोक तुम्हाला किंमत देणार नाहीत, तुमचा मान ठेवणार नाहीत. तुमचे स्वतःचे जगण्याचे असे नियम असू द्या ज्या नियमांच्या बाहेर तुम्ही जाणार नाही. तुम्ही व्यर्थ वायफळ बडबड करणार नाही. कमी बोला, मुद्द्याचं बोला, जेणेकरून लोकांना बिनाकामाचे वाटणार नाही. स्वतःचे असे एक स्टेटस ठेवा. आपली तुलना इतरांशी करू नका आणि समोरचा प्रमाणापेक्षा जास्त तुमची मजाक करत असेल त्याला तिथेच थांबवा. त्याला सांगा, एका लिमिटच्या बाहेर मला मजाक चालणार नाही. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. नंबर दोन, स्वतःला इतकं स्वस्त बनवू नका की कोणीही तुमचा वापर करेल आणि निघून जाईल. स्वतःला इतकं किमती बनवा की ज्यालाही तुम्ही भेटणार तो तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही आणि सोडून गेला, तुम्हाला त्याने गमावलं तर त्याला स्वतःच्या कृत्यावर पश्चाताप व्हायला हवा की त्याने तुम्हाला का सोडलं. लोकांना तुम्हाला भेटण्यासाठी वेळ मागावी लागेल. त्यांना हा विचार पडायला हवा की तुमच्याकडे भेटण्यासाठी वेळ असेल की नाही. तुम्ही स्वतःसाठी जगत आहात का लोकांसाठी? तसेही सर्व नाती ही स्वार्थावर टिकून आहेत. जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंत लोक तुमच्यासोबत राहतील आणि त्यांचा स्वार्थ निघून गेला की ते तुम्हाला सोडून देतील. म्हणून बाकी जगाचा विचार करण्या अगोदर स्वतःच्या आनंदाचा विचार करा. तुमचं स्वतःचं असं टार्गेट फिक्स करा, ते सगळं करा जे तुम्ही स्वतःसाठी करणार आहात.
जेवढं जास्त तुम्ही इतरांसाठी उपलब्ध होणार तेवढी तुमची किंमत कमी होत जाणार आणि तुम्ही जेवढे जास्त स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणार, स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तेवढे जास्त लोक तुमच्या मागे येणार, तुम्हाला फॉलो करणार. जे लोक तुमचा नेहमी वापर करून घेतात ते तुमच्या वाईट काळात कधीही तुमच्यासोबत येणार नाहीत. म्हणून चुकीच्या लोकांवर आपला वेळ खराब करण्यापेक्षा स्वतःवर लक्ष द्या, स्वतःच्या स्वप्नांसाठी वेळ खर्च करा. स्वस्त नाही तर किमती होण्याचा प्रयत्न करा. नंबर तीन, एकटेपणाची ताकद ओळखा. स्वतःची ताकद ओळखा. जेव्हा तुम्ही स्वतःची एकटे राहण्याची किंमत ओळखाल त्या दिवसापासून तुम्ही इतरांवर अवलंबून राहण्याच्या सवयीपासून मोकळे व्हाल. खूप जास्त स्पीडने आयुष्य पुढे सरकले नाही तरी हरकत नाही, हळूहळू पुढे जा, पण स्वतःच्या मेहनतीवर, एकट्याच्या जीवावर. तुम्हाला बोलणारे, नावं ठेवणारे, तुम्हाला मागे खेचणारे खूप जण मिळतील, पण तुम्हाला समजून घेणारा कुणीही मिळणार नाही. म्हणून यशस्वी व्हायचं असेल तर एकट्याने चालायला, एकट्याने लढायला शिका आणि एकट्याने स्वप्न पूर्ण करायला शिका. तुम्ही तुमच्या जीवनातील, आयुष्यातील प्रत्येक काम एकट्याने करण्यासाठी सक्षम आहात. तुम्ही स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी सुद्धा एकटे सक्षम आहात. कुणाच्या हातातलं खेळणं होण्याऐवजी स्वतःच्या आयुष्याचे मालक व्हा. या जीवनात एकटे आलात आणि जाणार देखील एकट्याने आहात, मग मधल्या आयुष्यात तुम्ही इतरांवर अवलंबून का राहता? मान्य आहे की तुम्हाला एकटं राहणं त्रासदायक होत असेल. तुमचा एकटेपणा तुम्हाला थोडे दिवस त्रास देईल. तुम्ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो माणूस आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणींना एकट्याने सामोरे गेला आहे त्याची हिंमत कधीही तुटू शकत नाही, तो कधीही हार मानू शकत नाही. म्हणून जगाच्या या मोहमायेतून बाजूला होऊन एकटं राहायला, एकटं लढायला शिका आणि एकटं जिंकायला सुद्धा शिका. तुम्ही एकटे आहात म्हणजे तुम्ही स्वतंत्र आहात ते सगळं करायला जे तुम्हाला आयुष्यात करायचं आहे, मिळवायचं आहे. तुमचा एकटेपणा ही एक संधी आहे तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची. नंबर चार, कमी बोला, कमी वाका आणि ऐका जास्त. एखाद्यासमोर झुकताना, वाकताना तेवढंच वाका जिथपासून तुम्ही पुन्हा उभे राहू शकाल. आपल्या स्वतःला जगासमोर, इतरांसमोर इतकंही मोकळं करू नका की जग दुनिया एका क्षणात तुम्हाला बर्बाद करेल. तुमचा वाईट काळ ही तुमची कमजोर बाजू आहे असं लोकांना दिसू देऊ नका. काही लोकांना तुम्ही त्यांच्या पुढे गेलेलं पाहवणार नाही. म्हणून आपल्याला यश मिळेपर्यंत शांत राहा, कमी बोला.
कमी बोला पण मुद्द्याचं बोला, महत्त्वाचं बोला. कुठे बोलायचं, कधी बोलायचं आणि काय बोलायचं याचं भान आपल्याला असायला हवं. मोजके शब्द बोलायचे जेणेकरून लोक आपल्याला ऐकायला तरसतील, आपल्या बोलण्याची वाट बघतील. कुठलीही चूक झालेली नसताना स्वतःला दोष देत बसू नका आणि कोणासमोर झुकूही नका. जेव्हा तुमची चूक होईल तेव्हा ती मान्य करा, माफीही मागा आणि आपली चूक देखील सुधारा. पण चूक नसताना इतरांसमोर कधीही वाकू नका. आपल्या क्षेत्रातलं उत्कृष्ट होण्यासाठी इतरांपेक्षा कमी बोला आणि ऐका जास्त. जास्त ज्ञान हवं असेल तर ऐकण्याची सवय हवी. नंबर पाच, तुमच्या भावनांवर ताबा मिळवा आणि इतरांना नाही म्हणायला शिका. जर तुम्ही तुमच्या ध्येयासाठी, स्वप्नासाठी खूप मेहनत घेऊन काम करत आहात तेव्हा तुम्हाला अशी काही लोकं मिळतात जे तुम्हाला मागे खेचतील आणि अशी काही लोकं मिळतील जी तुमच्यावर खरंच विश्वास ठेवतील, तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवतील. त्यांना खरंच वाटेल की हा व्यक्ती स्वतःच्या स्वप्नांसाठी इमानदारीने मेहनत घेत आहे. आणि जेव्हा तुम्ही लोकांचा विश्वास जिंकता त्यावेळेस लोक तुम्हाला ऐकतात, तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात, तुम्हाला किंमत देतात. म्हणून आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या भावनांना, आपल्या इमोशन्सना कंट्रोलमध्ये ठेवा, वाटल्यास बाजूला ठेवा आणि आपल्या स्वप्नांसाठी मेहनत घ्या. भावनेच्या भरात वाहवत जाऊ नका. आपल्याला कुठे हो म्हणायचं आहे आणि कुठे नाही म्हणायचं आहे हे ठरवून घ्या. स्वतःचे ध्येय, स्वप्न निश्चित ठेवा. त्यांच्यामध्ये इतर कोणालाही येऊ देऊ नका. कोणी आलं तर त्याला नाही म्हणायला शिका. जोपर्यंत तुमचं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत मेहनत घेणं थांबवायचं नाही. आपल्या मनामध्ये इतर कुठल्याही गोष्टी येऊ द्यायच्या नाहीत ज्या आपल्याला आपल्या स्वप्नांपासून दूर नेतील, भरकटवतील. आपले स्वप्न आणि आपल्या इच्छा मारून कोणालाही हो म्हणण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यातील अर्ध्या अधिक अडचणी या तुमच्या हो आणि नाही म्हणण्यावर अवलंबून असतात आणि त्यावर त्या सोडवल्याही जातात, फक्त तुमच्या योग्य ठिकाणी योग्य वेळेवर हो किंवा नाही म्हणण्याने. बहुतेक वेळा आपण लोकांचा विचार करून जिथे नाही म्हणायला हवं तिथे हो म्हणून बसतो आणि अडचणी ओढावून घेतो. लोक नेहमी तेच म्हणतात ज्या गोष्टीने तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून लोकांचा विचार करू नका. योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी लोकांना नाही म्हणायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.